नमस्कार, मी राजश्री पुजारी, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अंगावरून ड्रेसची मापे कशी घ्यायची. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, टॉपची उंची घेताना नेहमी शोल्डरपासून ते खालीपर्यंत किती आपल्याला हवं आहे ते. आता ह्या टॉपची उंची 36 इंच आहे, तर तुम्हाला हवं तर तुम्ही 38, 39 जेवढी हवी तेवढी अशी घेऊ शकता. असं स्ट्रेट टेप ठेवून तुम्ही टॉपची उंची घ्या. तर आता फ्रंट नेक बघूया. तर हे बघा, इथे असा टेप ठेवून असं सरळ टेप ठेवायचा आणि बघायचं. आता ह्या टॉपची उंची आहे 4 इंच, तर तुम्हाला हवं तर 6 इंच, 6.5 इंच, जेवढं हवं तेवढं तुम्ही ठेवू शकता. तर आता अप्पर चेस्टचं माप बघूया. तर हे बघा, हे अप्पर चेस्टचं माप आहे 35 इंच आणि फुल बस्टचं माप बघा. हे अशा पद्धतीनं माप घ्यायचं. असा टेप जास्त घट्ट पण धरायचा नाही आणि जास्त सैल पण सोडायचा नाही, व्यवस्थित असा कम्फर्टेबल धरून. हे बघा, आता फुल बस्टचं माप आहे 36. आता कमरेचं माप बघूया. हे बघा, कमरेचं मापही तुम्ही अशा पद्धतीनं घ्या. जास्त असं फिटिंग पण करू नका, जास्त लूज पण ठेवू नका. कंबर ही अशी 32 इंच आलेली आहे. आता आपण सीटचं माप बघूया. तर सीटचं माप आलेलं आहे 38 इंच. आता आपण बॅक नेकचं माप बघूया. तर बॅक नेक बघा, किती तुम्हाला बॅक नेकची गळ्याची उंची हवी आहे तेवढं घ्या. 4 इंच हवा असेल तर 4, 5 इंच हवा असेल तर 5, अशा पद्धतीनं तुम्ही बॅक नेकचं पण माप घेऊ शकता. आता शोल्डरचं माप बघूया. शोल्डरचं माप पण बघताना नेहमी असे इथे दोन असं घट्ट असे हे असतात, त्या ठिकाणी इथून असं टेप ठेवून ते इथपर्यंत जिथं उतार चालू होतो तिथं असा टेप ठेवून तुम्ही शोल्डरचं माप घ्या. आता यांचं शोल्डर आलेलं आहे 15 इंच. आता बघूया आपण स्लीव्हजचं माप. तर स्लीव्ज उंची घेताना नेहमी इथून असा टेप ठेवून बघायचं किती उंची आलेली आहे. तर स्लीव्ज उंची आलेली आहे 5 इंच. आता स्लीव्ज घेर बघूया. तर स्लीव्ज घेर आलेला आहे 10.5 इंच. तर अशा पद्धतीनं तुम्ही ड्रेसची मापे घ्या. अशा पद्धतीनं जर तुम्ही ड्रेसची मापं घेतली आणि कटिंग व्यवस्थित केलं तर अगदी परफेक्ट तुम्हाला ड्रेस अंगामध्ये बसू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शका, कमेंट करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद.